Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, ऑल ऑप्शनची घंटी दाबा, सबस्क्राईब जरूर करा. माझं नाव आहे ज्योती, माझं चॅनलचं नाव आहे अनमोल JRK vlogs. Daily vlog येत असतात माझ्या चॅनलवरती. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, आज मी नवीन एक छोटीशी रेसिपी दाखवली आहे. कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आज आहे रविवार, त्यांच्यासाठी आपण लेकरांसाठी काहीतरी एक नवीन रेसिपी शेअर केली आहे. बघा कशी वाटली आजची रेसिपी. साधी सिंपल रेसिपी भेळ. खूप सारी अशी मेहनत असते हर एका व्हिडिओच्या पाठीमागे. प्लीज नवीन असाल तर कृपया करून सबस्क्राईब करा. आणि नवीन खूप जण बघत आहेत, खूप जण आपल्यासोबत जुळले आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट राहू द्या. तुम्हा सर्वांचे मनापासून आभारी आहे. आणखीन असाच सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर मला समजतात की कोण कोण बघितलं आहे, कोण कोण लाईक केलं आहे. प्लीज कमेंट करा. बघा, घेतला आहे मी चिवडा बनवलेला, चिवडा बनवून ठेवला होता मी.
कशी वाटली रेसिपी?
जरूर जरूर कमेंट करा. घेतला आहे बघा 2 कांदे, 2 टमाटे, कोथिंबीर आणि कांदापात. हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. लागलेलं काही दही, सॉस आणि आमचूर पावडर किंवा चाट मसाला एवढा असलं की होऊन जातं. आणि आपले तिखट पाणी जर आपण हिरव्या मिरच्याचं बनवलं, कोथिंबीर हिरव्या मिरच्याचं, आणखीन खूपच छान. माझ्याकडे होतं पालक वरण बनवलं, मी तीच ॲड केलं, खूप छान लागतं असं वरण वगैरे. चिवडा कोण कोण खाल्ले सांगा बरं पहिल्याच्या टायमाला, म्हणजे आता पण खातात भरपूर. आम्ही लई खात होतो लहानपणी. लाह्या जर घरात असल्या ना, असं पालक वरण असो, साधं वरण असो, भाजी जर उरलेली असली तर पातल्यात टाकणे, त्याच्यावरती लाह्या टाकणे, वरण टाकून मिक्स करून खाणे, भेळ अप्रतिम लागत होते तेव्हा पण आता पण. मी तशा प्रकारे चिवडा लेकराला बनवून देते घरी. रविवारी काय अशी नवीन डिश वगैरे बनवायची असली तर छोटा मोठा लेकरांना दुपारून स्नॅक्स असतंच. तरी डेली काय मग लेकरं मोबाईल TV बघत नाही, तर फक्त दर रविवारी बघतात TV पण आणि मोबाईल पण. मोबाईल भेटतो 1 ते 2 घंटा आणि TV काय बघतात 1-2 घंटे. मग त्याच्यासाठी म्हणलं चला आठवड्याचं काय लेकरं आपले स्टडी, अभ्यास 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 चालूच असतं, त्यासाठी लेकरांसाठी काहीतरी नवीन एक युनिक रेसिपी. कशी वाटली कमेंट करा, लाईक करा. आता घेतलं आहे मी सगळं बारीक करून, म्हणजे वगैरे छिलटे वगैरे काढून व्यवस्थित. मग थोडंसं मोठे खाप करून टाकायचे, कारण अख्खा जर टाकला तर होणार नाही. त्यासाठी 4 भाग करायचे, एका कांद्याचे 4 भाग करायचे आणि टाकायचे. टमाटे पण बघा अशा प्रकारे मी बारीक करून घेतले, म्हणजे मोठे मोठे खाप करून घेतले आहे, ते टाकले आहे बारीक करून. मग आता हे मी ग्राइंडर खूप दिवस झाले मी ठेवून दिलेलं होतं, त्यासाठी बरोबर बसवलेच नव्हते, थोडंफार हे होत होतं. बघा मी बरोबर घेतलं आहे. इतकं छान ह्याच्यात मॅश होतं ना पूर्ण. जर आपल्याला जर हे काय आणखीन दुसरं नवीन काय बारीक करतो म्हणजे कोशिंबीर, पुन्हा नंतर ताक बनते ह्याच्यात. ताकसाठी दुसरी त्याची ब्लेड आहे, ती टाकायची आणि ताक बनवते. ताक पण खूप छान निघतं आणि लोणी पण निघतं त्याच्यावरती. बरं, तर आपण बनवलं तर बरं, थोडं क्वांटिटी थोडी असल्यामुळं.
बघा, मग ह्या प्रकारे मी अशी रेसिपी शेअर केली आहे. आणि आपल्याला कांदा वगैरे कट करायला वगैरे मग खूप वेळ लागतो. त्यासाठी काय करायचं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कोशिंबीर वगैरे करण्यासाठी एकदाच आपण जर बारीक करून टाकलं, म्हणजे नॉर्मल बारीक करून टाकलं, एकदम ह्याच्यात पेस्ट निघून म्हणजे पेस्टसारखंच होऊन जातं. मिक्सर जरी आपलं बंद असलं तर ह्याचा यूज जर आपण केलो भाज्यामध्ये देखील असे छान हे आपण कट करून टाकू शकतो. कधी कधी कसं असं मसाला पनीर हे बनवण्यासाठी हे मिश्रण जास्त लागतं कांद्याचं, टमाट्याचं, त्यासाठी आपण ह्याच्यात पण बारीक करू शकतो, बरोबर आहे का? आणि कोणाकोणाला कसं होतं, डोळ्याला पाणी वगैरे येते कांदा वगैरे कट करताना, हे सगळ्यात छान एक सोल्युशन आहे. बरं, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट जरूर करा. घेतला आहे मी कांदा आणि टमाटा बारीक करून, आता घेत आहे कोथिंबीर बारीक करून, कोथिंबीर टाकायची. चिवडा घेतला आहे खाली, नंतर लगेच कांदा, कोथिंबीर, कांदा पात, नंतर बघा आता किती छान प्रकारे असे दिसत आहे. कशी वाटली रेसिपी प्लीज कमेंट करा. खूप सारी मेहनत असते एका व्हिडिओच्या पाठीमागे. एक एक शब्द डबल बोलत आहे तरी पण त्यासाठी माफी असावी. चालते मग बसले आहेत लेकरं TV बघत, त्यासाठी म्हणलं चला आपण पटकन करून द्यावं. घेतलं आहे टोमॅटो सॉस, हे डिमांडवर आणलं होतं मी, बाय वन गेट वन होतं. अशा प्रकारे जर मी कधी पाणीपुरी, पुन्हा नंतर हो भेळ पाणीपुरी ही सतत मी बनवतच असते, मंचुरियन पाणीपुरी भेळ, म्हणून त्यासाठी मला ही सॉस लागतोच लागतो. हो बघा अशा प्रकारे शेअर केली आहे रेसिपी. मग ह्याच्यावरती थोडंसं आपण नवीन टाकलं होतं कांदा, कोथिंबीर, सॉस आणि ह्याच्यासाठी आता थोडंसं मीठ ॲड करत आहे आणि थोडंसं लाल तिखट, आणि असलं तर चाट मसाला जरूर टाका, आहे माझ्याकडं, मी लास्टला ॲड करणार आहे. अशा प्रकारे टाकला आहे. आता याला मिक्स करून छान घ्यायचं. अशा रेसिपी शेअर करायचं असलं तर खूप सारा वेळ जातो. मग वरण होतं, हे वरण पण थोडं मिक्स केलेलं आहे मी. जर ह्याच्यात तुमच्याकडे जर हे बनवलेलं असेल ना लाल तिखट पाणी, खूप छान हिरवी मिरची आणि पुदिना किंवा कोथिंबीर टाकून आपण हे मिक्सरमधून ग्राइंड करून चाळून घ्यायचं. त्याचं पण पाणी टाकलं तर एकदम मस्तच मस्त. आणि चाट मसाला. होऊन गेली आपली साधी सिंपल घरच्या घरी भेळ. बाहेरचं कसं कुठलं काय आपल्याला माहीत नसते डोळ्याच्या पाठीमागे, मग त्यासाठी आपण घरी करून जर चारलं तर काय वाईट आहे का, बरोबर आहे ना? बघा झाली आहे माझी भेळ. अशा प्रकारे आता लेकराला देत आहे मी सर्व करून. कशी वाटली रेसिपी प्लीज प्लीज कमेंट करा. आता मी किती वेळेस बोलले हेही मला माहीत नाही. तुम्हा सर्वांचा सपोर्ट असाच राहू द्या. अंशला हसू येत आहे, मस्त TV बघत बसले आहेत. मग मी एडिटिंग करताना मी TV बघत होते, मी आवाज बंद करायला लागले, मग एडिटिंग करत होते. बघा त्यांना हसत होता म्हणून तुम्हाला सांगितले. जाऊ द्या. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला नवीन असाल तर. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बघा अशा प्रकारे सर्व केली आहे मी डिश. दही वरून टाकली आहे आणि नंतर सॉस, टोमॅटो सॉस. जर तुमच्याकडे शेव असेल तर शेव पण थोडा ॲड करा आणि चाट मसाला. झाली आपली घरच्या घरी भेळ. बाय, काळजी घ्या, खात राहा.